च्या माध्यमातून सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय छान प्रकारे त्यांनी एक महिनाभर सगळी ईश्वराची सेवा केलेली आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुमच्याच माध्यमातून मी सर्व मुस्लिम बांधवांना विनंती करेल की त्यांच्या दुवामधून आमची आठवण ठेवावी, आमच्यासाठी त्यांच्या देवाला प्रार्थना करावी, अशी मी त्यांना विनंती करतो.
सर, आज महायुतीकडून सिनेस्टार गोविंदा यांची रॅली काढण्यात आली होती, त्यांना कितपत फायदा होईल याचा?
काय आता त्याने गोविंदाची आणतील नाही तर कोणती आणतील, काय आहे याच्याकडे एवढा भरमसाठ पैसा झाला आहे, पाण्यासारखा पैसा वाहून हे काम करायलेत. पण मला काय म्हणायचं आहे, गोविंदा आल्यानं फरक पडणार नाही. आमच्या इथल्या शेतकरी गोविंदानं जोवर विचार करणार नाही, जोपर्यंत कष्टकरी गोविंदा विचार करणार नाही, बेरोजगार गोविंदा जोपर्यंत विचार करणार नाही, तोपर्यंत काही फायदा होणार नाही, असं माझं मत आहे. च्या माध्यमातून.